पैशानेच पैसा कसा वाढवायचा? मानसिकता कशी ठेवावी? आपल्या समाजात पैसा कमवायचा असेल तर खूप मेहनत करावी लागते, हा विचार खोलवर रुजलेला आहे. मेहनत नक्कीच आवश्यक आहे, पण केवळ मेहनतीनेच नव्हे तर योग्य मानसिकतेने आणि विचार पद्धतीनेही पैसा वाढतो. मानसशास्त्र सांगते की फायनान्शियल ग्रोथ ही फक्त अर्थशास्त्राची गोष्ट नसते, ती माणसाच्या विचारसरणी, निर्णय क्षमता आणि भावनिक स्थैर्यावर सुद्धा अवलंबून असते. नंबर 1, पैशाबद्दलची मानसिकता बदलणे. पैसा वाईट आहे किंवा जास्त पैसा मिळवणं म्हणजे लोभ, अशा समजुती अनेकांना अडवतात. या समजुती अवचेतन मनात बालपणापासून रुजलेल्या असतात. मानसशास्त्रज्ञ सांगतात की ज्या लोकांच्या मनात पैशाबद्दल अपराधीपणाची भावना असते, ते अनाहूतपणे स्वतःलाच आर्थिक यशापासून दूर ठेवतात. पहिलं पाऊल म्हणजे पैशाबद्दलचा दृष्टिकोन बदलणे. पैसा हा साधन आहे, उद्देश नाही. योग्य पद्धतीने वापरल्यास तो आपल्याला स्वातंत्र्य, सुरक्षितता आणि संधी देतो. नंबर 2, ॲब्युंडन्स माइंडसेट विकसित करणे. संशोधनानुसार ज्यांच्याकडे ॲब्युंडन्स माइंडसेट म्हणजेच पुरेसं आहे आणि अजून मिळू शकतं असा दृष्टिकोन असतो, त्यांना गुंतवणुकीच्या, व्यवसायाच्या आणि नवीन संधींच्या कल्पना पटकन सुचतात. त्याउलट स्कॅरसिटी माइंडसेट म्हणजे माझ्याकडे कमी आहे, जोखीम घेतली तर सगळं जाईल अशी भीती असलेले लोक जास्त काळ स्थिर राहतात. त्यामुळे आर्थिक प्रगतीसाठी मनात मी वाढू शकतो, पैशासाठी नवनवीन मार्ग उपलब्ध आहेत हा विश्वास निर्माण करणे गरजेचे आहे. नंबर 3, दीर्घकालीन विचारसरणी ठेवणे. बहुतेक लोक झटपट पैसा मिळवण्याच्या मोहात पडतात, पण मानसशास्त्र सांगते की दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणारे लोक अधिक यशस्वी होतात. हे लोक डिले ग्रॅटिफिकेशन म्हणजेच आता थोडं थांबून नंतर मोठं मिळवणं या तत्वावर काम करतात. 1972मध्ये स्टॅनफोर्ड विद्यापीठातील मार्शमेलो एक्सपेरिमेंट या प्रसिद्ध संशोधनात हे सिद्ध झालं आहे की जे मुलं संयम ठेवू शकतात ती पुढे आयुष्यात जास्त यशस्वी आणि स्थिर आर्थिक स्थितीत असतात. त्यामुळे पैसा वाढवायचा असेल तर संयम, सातत्य आणि दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार आवश्यक आहे. नंबर 4, जोखीम समजून घेणे पण घाबरणे नाही. मानसशास्त्र सांगते की मानवी मेंदू लॉस ॲव्हर्शन ने प्रभावित असतो. म्हणजे नुकसान होण्याची भीती मिळकतीच्या आनंदापेक्षा जास्त तीव्र असते. त्यामुळे अनेक लोक गुंतवणूक न करण्याचा निर्णय घेतात. यावर उपाय म्हणजे आर्थिक शिक्षण घेणं आणि जोखीम शत्रू म्हणून न पाहता प्रक्रियेचा भाग म्हणून स्वीकारणं. अनुभवी गुंतवणूकदार जोखीम घेतात पण स्वतःला थांबवत नाही. नंबर 5, भावनिक स्थैर्य आणि आर्थिक निर्णय.
जेव्हा भावना तीव्र होतात, भीती, लोभ, उत्साह, तेव्हा आर्थिक निर्णय बिघडतात. संशोधनानुसार इमोशनल इंटेलिजन्स म्हणजेच भावनिक जाण असलेले लोक गुंतवणूक आणि खर्चाबद्दल अधिक संतुलित निर्णय घेतात. म्हणजेच पैशाबद्दल शांत मन ठेवणं, घाईत निर्णय न घेणं आणि विचारपूर्वक पावलं उचलणं ही यशाची गुरुकिल्ली आहे. नंबर 6, शिकण्याची आणि बदल स्वीकारण्याची तयारी. आर्थिक जग सतत बदलत असतं. नवनवीन तंत्रज्ञान, चलन, गुंतवणुकीचे मार्ग आणि कर व्यवस्थापन शिकणं ही मानसिक लवचिकतेची खूण आहे. मानसशास्त्र सांगते की ग्रोथ माइंडसेट असलेले लोक चुका करूनही पुढे जातात. ते अपयशाला शेवट समजत नाहीत, तर एक शिक्षण मानतात. पैशाने पैसा वाढवायचा असेल तर शिकत राहणं, बदल स्वीकारणं आणि नवीन संधींसाठी खुलं मन ठेवणं आवश्यक आहे. नंबर 7, कृतज्ञता आणि आर्थिक समाधान. संशोधन सांगतं की ज्यांच्या मनात कृतज्ञतेची भावना असते त्यांना पैशाचा ताण कमी जाणवतो, कारण त्यांना आधीच मिळालेल्या गोष्टींचं मूल्य कळतं. त्यामुळे पैसा वाढवताना मानसिक शांतता टिकवायची असेल तर मी जे मिळवलं आहे त्याबद्दल मी आभारी आहे हा विचार मनात ठेवावा. पैशाने पैसा वाढवायचा असेल तर फक्त आर्थिक योजना पुरेशी नसते. योग्य मानसिकता, संयम, शिक्षण आणि भावनिक स्थैर्य हे सगळं तितकंच महत्त्वाचं आहे. पैसा आपल्याकडे टिकतो आणि वाढतो जेव्हा आपण त्याचं व्यवस्थापन भीती आणि लोभाऐवजी समज आणि शहाणपणाने करतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.